आपल्याला का आता अचानक आज डिहायड्रेशनची गरज भासली आहे? तर आपण आपल्या कृषीचं जे उत्पादन आहे त्याच्यात पस्तीस ते अडतीस टक्क्यापर्यंत आपण नुकसान करतोय उत्पादन पश्चात. आणि आज जगाची मानसिकता अशी आहे की ते फूड सिक्युरिटीकडे जाण्याची मा-, मार्गावरती आहेत की लोकांना अन्न मिळू देत. अशी परिस्थिती जगावरती आलेली असताना आपण वाया घालवतोय आणि त्याचं आर्थिक नुकसानही आपण सोसतोय. कारण शेवटी परिश्रम हे पूर्ण उत्पादनासाठी केले जातात आणि त्यातला एवढा माल जेव्हा वाया जातो त्यावेळेला हे आर्थिक नुकसान कोणत्याही व्यापाऱ्याचं, गिरायकाचं, मध्यस्थीचं कोणाचं नसून ते केवळ माझ्या शेतकरी बांधवांचं आहे. ते थेट त्याचा जो आर्थिक तोटा आहे तो माझ्या शेतकरी बांधवाला लागणार आहे भोगायला, आणि त्याच्यामुळे ह्याचं उत्तर आपल्याला शोधावं लागेल.